आणि एक महत्त्वाची बातमी येते, चिंताजनक सगळ्यांसाठी ठरू शकते, म्हणजे राज्यातले सगळे पेट्रोल पंप चालक पुन्हा एकदा आंदोलनावर जाणार आहेत आणि त्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. कमिशन वाढीसह अन्य प्रलंबित मागण्यांसाठी 10 मेला इंधन खरेदी न करायचा निर्धार यांनी केला असं समजतंय. कृष्णा केंडे आपल्या सोबत आहेत. कृष्णा, औरंगाबादमध्ये ही घोषणा झालेली दिसते आहे, नेमकं काय म्हणणं आहे या सगळ्या मालकांचं?
मयुरेश, गेल्या काही दिवसांपासून कमिशनच्या प्रश्नावरून अनेक वेळा राज्यातील पेट्रोल पंप चालकांनी आंदोलन केलं होतं, तरी देखील त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत असं पेट्रोल पंप चालकांचं म्हणणं आहे. औरंगाबादमध्ये यांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये 10 मे रोजी इंधन न खरेदी करण्याचा पेट्रोल पंप चालकांनी निर्णय घेतला आहे. फामपेडा नावाची त्यांची जी संघटना आहे त्यांची औरंगाबादमध्ये जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये हा निर्णय काही वेळापूर्वी त्यांनी घेतलेला आहे. आणि या संघटनेचं म्हणणं आहे की त्यांना डिझेलच्या प्रति लिटरमध्ये 1 रुपया 45 पैसे एवढे कमिशन मिळते. यावेळी पेट्रोल पंपाच्या व्यवस्थापनाचा खर्च जो आहे तो हे यापेक्षा अधिक आहे आणि हे मिळणारं कमिशन हे कमी आहे आणि त्यामुळे हे कमिशन वाढवून द्यावं या संदर्भात हा निर्णय घेतलेला आहे. आणि हा प्रश्न जर लवकर सुटला नाही तर संध्याकाळी 6 नंतर पेट्रोल पंप बंद करण्याचा देखील निर्णय घेण्यात येईल असा इशारा देखील या संघटनेने दिलेला आहे. मयुरेश.
ठीक आहे, धन्यवाद कृष्णा, तुम्ही या सगळ्या माहितीबद्दल. या घडामोडींवर लक्ष ठेवून राहाच.